ज्ञानेश्वरी अध्याय 1 ओवी 176 ते 210. त्या ठिकाणी रथ थांबवून अर्जुन तो सर्व सैन्य समुदायाकडे उत्सुकतेने पाहू लागला. मग म्हणाला, देवा पहा पहा, हे सगळे भाऊबंद व गुरु आहेत. ते ऐकून कृष्णाच्या मनाला क्षणभर अचंबा वाटला. तो आपल्या मनाशीच आपण म्हणाला, ह्याने ह्यावेळी हे काय मनात आणले आहे कोणास ठाऊक, पण काहीतरी विलक्षणच असावे असे पुढचे त्याने अनुमान बांधले. तो सर्वांच्या हृदयामध्ये राहणारा असल्यामुळे त्याने ते सहज जाणले. परंतु त्यावेळी तो काहीच न बोलता स्तब्ध राहिला. तो तेथे केवळ आपले चुलते, आजे, गुरु, भाऊ, मामा या सर्वांसच अर्जुनाने पाहिले. आपले इष्टमित्र, मुले बाळे हे सर्व ज्या सैन्यात आले आहेत असे त्याने पाहिले. जीवलग मित्र, सासरे, आणखी सगळे सोयरे, पुत्र, नातू असे अर्जुनाने तेथे पाहिले. ज्याच्यावर त्याने उपकार केलेले होते किंवा संकटकाळी ज्यांचे रक्षण केलेले होते, फार काय लहान मोठे आदी करून असे सर्व कुळच दोन्ही सैन्यात लढाईस तयार झालेले आहे हे ज्यावेळी अर्जुनाने पाहिले, त्या प्रसंगी अर्जुनाच्या मनात गडबड उडाली आणि त्यामुळे त्याच्या मनात सहज करुणा उत्पन्न झाली. ज्या अपमानामुळे अर्जुनाच्या अंगातील वीरवृत्ती निघून गेली. ज्या स्त्रिया उच्च कुळातल्या असून गुण, रूप आणि संपन्न असतात त्यांना आपल्या अंगच्या पाणीदारपणामुळे दुसऱ्या स्त्रीचे वर्चस्व सहन होत नाही. नवीन स्त्रियांच्या आवडीच्या भरात कामासक्त पुरुष आपल्या स्वतःच्या बायकोला विसरतो आणि मग वेडा होऊन तिची योग्यता न पाहता तिच्या नादी लागतो, किंवा तपोबलानेच ऋषी ऐश्वर प्राप्त झाली असता वैराग्यशाली पुरुषाची दृष्टी भ्रम पावते आणि मग त्याला वैराग्य सिद्धीची आठवणही राहत नाही. त्याप्रमाणे अर्जुनाची त्यावेळी स्थिती झाली. ज्याची असलेली वीरवृत्ती गेली, कारण त्याने आपले अंतःकरण करुणेला वाहिले. पहा, मांत्रिक चाचरला असता जशी त्याची बाधा होते तसा तो धनुर्धारी अर्जुन मोठ्या मोहाने व्यापून गेला. म्हणून त्याच्या अंगी असलेले धैर्य खचले आणि त्याचे हृदय करुणेने पाझरले. ज्याप्रमाणे चंद्रकिरणाचे शिंपण झाल्याने चंद्रकांतमणी पाझरू लागतो, त्याचप्रमाणे पार्थ महाकरुणेने मोहून गेला आणि मग खेदयुक्त होऊन कृष्णाबरोबर बोलू लागला.
तो म्हणाला, देवा ऐका, मी हा सर्व जमाव पाहिला. तो येथे सर्व आप्तसंबंधित दिसतात. हे सर्व लढाईला अतिशय उत्सुक झाले आहेत हे खरे, पण ते यांच्याशी लढले किंवा याल्याच असे योग्य होईल. या नातलगांशी युद्ध करावयाच्या विचारानेच मला कसेसे होते. माझे मलाच मुळी भान राहिले नाही. माझे मन बुद्धी या ठिकाणावर नाहीच. पहा, माझा देह कापत आहे, तोंडाला कोरड पडली आहे आणि सगळ्या गात्रांना शिथिलता आली आहे. सर्वांगावर काटा उभा राहिला आहे. माझ्या मनाला अतिशय यातना होत आहेत आणि गांडीव धनुष्य धरायला हात लुळा होऊन गेला आहे. जे धरले न जाताच निसटले, परंतु हातातून केव्हा पडून गेले याची मला दादच नाही. या मोहाने माझे हृदय जसे घेरले आहे. हे अर्जुनाचे अंतःकरण वज्राहून कठीण, दुसऱ्यास दाद न देणारे, अतिखंबीर आहे, पण या करुणेची कडी याच्यावरही वर आहे. मोठ्या आश्चर्याची गोष्ट अशी की ज्याने युद्धात शंकरास हार खाण्यास लाविले व निवांत कवच नावाच्या राक्षसाचा ठावठिकाणा नाहीसा केला, त्या अर्जुनाला एका क्षणात मोहाने घेरले. भुंगा हा ज्याप्रमाणे वाटेल त्या प्रकारचे कोरडे लाकूड सहज लिलयेने पोखरून टाकतो, परंतु कोवळ्या कळीमध्येच अडकून पडतो. तेथे तो प्राणासही मुकेल, पण त्या कमळाच्या पाकळ्या चिरण्याचा विचार त्याच्या मनास शिवतही नाही. त्याप्रमाणे पहा, हा स्नेह जात्या कोवळा खरा, पण महाकठीण. संजय म्हणाला, राजा ऐक, हा स्नेह म्हणजे परात्म्याची माया आहे. ब्रह्मदेवालाही आकळत नाही, म्हणून त्याने अर्जुनाला भुरळ पाडली. राजा ऐक, मग तो अर्जुन युद्धाला आलेले सर्व आपलेच लोक आहेत असे पाहून लढाईला अभिमान ईर्ष्या विसरून गेला. तेथे त्याच्या चित्तात सहृदयता कोठून उत्पन्न झाली कोण जाणे. मग म्हणाला, कृष्णा, आपण आता येथे राहू नये हे बरे. ह्या सर्वांस मारावयाचे हे मनात येताच त्याने माझे मन अतिशय व्याकुळ होते आणि तोंड हवे ते बरळू लागते. या कौरवांचा वध करणे जर योग्य आहे तर धर्मराजादिकांचा वध करण्याचा काय हरकत आहे? कारण की काय, हे सर्व आम्ही एकमेकाचे नातलगच आहोत. याकरिता आग लागो या युद्धाला, मला हे पसंत नाही. हा महापापाची आम्हास काय गरज आहे? देवा, अनेक दृष्टींनी विचार केला असता असं वाटते की यावेळी युद्ध केले तर याचा परिणाम वाईटच होईल, पण ते टाळणे तर हा काही लाभ होईल. त्या विजयाच्या इच्छेशी मला काहीच कर्तव्य नाही. अशा रीतीने मिळवलेले राज्य तरी आपल्याला काय करावयाचे?